पोरांना मकोका लावताय तर तो तो मुख्य आरोपी मोकाट आहेत अशी टीका संजय राऊतांनी या संपूर्ण प्रकरणासंदर्भात केली आहे शिवाय आरोपींचा बॉस मंत्रिमंडळात असल्याचंही राऊतांनी म्हटलंय फडणवीस हे बीडमध्ये जाऊन आपला इंगात दाखवत नाहीत तोपर्यंत बीडमध्ये गुंडगिरीचे प्रकार चालूच राहणार असंही संजय राऊतांनी म्हटलंय परळीमध्ये जोपर्यंत या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीसजी हे बीडमध्ये जाऊन आपला इंगा दाखवत नाही तोपर्यंत हे चालूच राहील आज काही पोरा टोरांना त्यांनी मोका लावलाय बघा त्यांचे चेहरे ही प्यादी आहेत लहान हे भाडोत्री पोरं आहेत मुख्य आरोपी मोकाट आहे त्याच्यावर एक साधा गुन्हा टाकलेला आहे तो सुटेल आता त्यांचे बॉस मंत्रिमंडळात आहेत खरं म्हणजे अशा प्रकारे राज्य करणं हे अमित शहाना सांगू इच्छितो तुम्ही गृहमंत्री आहात आला होतात ना तुम्हाला महाराष्ट्राची परिस्थिती माहीत नाही हे राज्य चालवणं अशा प्रकारे गुंडांच्या मदतीनं हीच या राज्याशी गद्दारी आणि बेमानी आहे